काय बोला ह्या नळाला पाणी कुठून येत काय काय ह्या नळाला पाणी कुठून येत ह्या नळाला आपल्या नदीतून येते पाणी नदीतून मला, kye, kye? मला आज नदी दाखवायला घ्या काय काय मला आज नदी दाखवायला घ्या नदी दाखवा उद्या जाऊ ना आज सुट्टी आज घ्या उद्या दाखवतो की नदी नाही आज सुट्टी आज दाखवा आता काय तू चल बा चल काय करायच काय म्हणायस अग न येणार आहे तू शांत अगं काय म्हणास पप्पा कशा नळातून येते अग हे पाणी कुठून येते नदीतूनच येते ना हो अग आम्ही सकाळी नदीला गेलतात तर मी पप्पाला नदीत ढकलून दिला आता ते नळातूनच येते ना <laughs>